लोकसभेच्या निकालानंतर महाराष्ट्राच्या सरकारच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. त्यांना आता कळाले की या महाराष्ट्रातला सर्वसामान्य माणूस आपल्या भूलथापांना बळी पडणार नाही, आपल्या जाहिरातबाजीला बळी पडणार नाही आणि म्हणून नवीन नवीन योजना सुरू झाल्यात. गुलाबी स्वप्न दाखवण्याचं काम या राज्यामध्ये चाललंय. लाडकी बहीण, लाडका भाऊ, लाडका शेतकरी अशा योजना आणल्या जात आहेत. मित्रांनो, 1,500-2,000 रुपये देऊन तुमचं माझं मत, तुमचा माझा स्वाभिमान विकत घेण्याचा कुटील डाव या भारतीय जनता पक्षाने आखलाय. मात्र 1,500-2,000 रुपये ते जेव्हा आपल्या घरामध्ये देत आहेत, त्यावेळेस इथं बसलेल्या माता भगिनींना मला विनंती करायची की त्यांना तुम्ही विचारा की आमची मुलं जे जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकतात, जी महानगरपालिकेच्या शाळेमध्ये शिकतात, त्या जिल्हा परिषदेच्या 14,000 शाळा बंद करण्याचा डाव तुम्ही या राज्यामध्ये आखलाय. तुमच्या 1,500 रुपयांनी ते परत येणार आहे का? आमच्या शाळेतील मुलं ज्यांना शासनातर्फे गणवेश मिळतो, 15 ऑगस्ट झाली तरी सुद्धा आपल्या जिल्हा परिषदेच्या शाळेतील मुलांना साधा गणवेश या सरकारला देता आला नाही. का देता आला नाही? तुम्हाला कल्पना आहे, पहिला शाळेतला युनिफॉर्म हा शाळेच्या स्तरावर दिला जायचा. मात्र कंत्राटी सरकार आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये पैसे पाहिजेत म्हणून मुख्यमंत्र्यांनी योजना आणली. राज्यामध्ये जेवढे मुलं शिकतात त्या सगळ्यांच्या मुलाचं मापाचं कापड राज्य शासनाने खरेदी करायचं, राज्याने कपडे बनवायचे, शाळेंना पाठवायचे, मग मुलांना द्यायचे. काय झालं? योजना फसली. या सरकारला लाज वाटायला पाहिजे. 15 ऑगस्ट झाली, बिना गणवेशाची मुलं झेंडा वंदनेला गेली.